I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित super thirty career institute Sindhudurg, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्याचा खासदार कोण हे मात्र आता रणधुमाळी चालू झाली. खरंच एकंदरीत आपण पाहतोय की प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता आहे तो कानाकोपऱ्यात मात्र पोचला आहे. आणि आता मी थेट जातोय जे भाजपचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यापर्यंत मी आता पोचतोय. प्रत्येकाने आपापली मतं मांडलीत. उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील यांच्या कार्यकर्ते आहेत, त्यांनी सांगितलं की विनायक राऊत हॅट्रिक करणार आहेत. असं प्रत्येकजण आपली बाजू मांडतोय. मी थेट जातोय भाजप कार्यकर्त्यांकडे, नेमकी भाजपची काय भूमिका आहे आपण पाहतोय. अं, रुपेशजी, खरंच अं, सांगायचं झालं तर विनायक राऊत म्हणतात की मी या जिल्ह्याचा विकास केला आणि आमदार वैभव नाईक याचं श्रेय घेतात असं बीजेपी त्यांच्यावर आरोप करते. काय वाटतं तुम्हाला? काय
जो आरोप केला जातो तो आरोप जर खोटा असेल तर त्यांनी एकदम जे पुरावे असतात त्या पुराव्यानिशी ते खोडून दाखवावं. कारण विकास म्हणजे समीकरण फक्त नारायण राणे आणि नारायण राणे म्हणजे विकास. हा ज खेडोपाड्यातील प्रत्येक जनता ही काय विकास असतो तो विकास पाहिलेला जनता म्हणजे कोकणातील जनता ही फक्त विकास म्हणजे पुरुष म्हणून नारायण राणे यांनाच फक्त ओळखते, बाकी कोणाला ओळखत नाही. तुम्ही जर पाहिलात तर जे लोक विकासाच्या विरोधी जात होते ते म्हणजे चिपी विमानतळ जर आपण पाहिलात तर चिपी विमानतळाला वि विरोध होत होता, परंतु विरोध झाल्यानंतर चिपी विमानतळ राणे साहेबांनी पूर्ण करून दाखवल्यानंतर मात्र त्याचे पेढे वाटायला मात्र विनायक राऊतच गेलेले होते, हे सर्वांनी पाहिलेलं आहे. त्यानंतर ह्या ह्याचा जर कुडाळ तालुक्याचा जर आपण विकास बघायचा झाला तर आपले कुडाळ मालवण जोडणारं जे महत्त्वाचं प पूल आहे ते धामापूरचं पूल हे राणेसाहेबांच्या माध्यमातून झालं. Kudal M I D C चांगली आली, Adali M I D C चांगली होते, त्यामध्ये ते आता दोनशे करोडचं मोठा उद्योग प्रकल्प आपल्या इथे येऊन ठेवला, जे प्रशिक्षण शिबिर त्यामध्ये होणार आहेत. अशा प्रकारचे बरेचसे जे विकास आहेत ते आपल्या कुडाळ मालवणमध्ये झाले. विनायक राऊत यांनी एक तरी अशी अंगणवाडी तरी दाखवावी जी बाबा ही आम्ही आणलो आणि झालेल्या विकासावर झालेल्या विकासावर डांबरण मारणं म्हणजे विकास नाही. आम्ही जे कामं केली, आमच्या पालकमंत्री साहेबांनी जे केली, राणे साहेबांनी जी कामं आणली, त्या कामांचं भूमिपूजन आज येऊन जाऊन करतात. आज हे विक विरोधी पक्षामध्ये आहेत आणि टॉवर आणले आपण म्हणून सांगतात. टॉवर आणि यांचा काय संबंध? ते विरोधी पक्षातले, मग हे कसे काय टॉवर आणू शकतात? प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतील कामं, प्रधानमंत्री कोणत्या पक्षाच्या? भाजप पक्षाचा प्रधानमंत्री आहेत मान-, माननीय नरेंद्र मोदी साहेब, आणि त्यांच्या पक्षामार्फत त्यांच्यामार्फत मंजूर झालेली जी प्र-, प्रधानमंत्री विकास, अ, प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेची जी कामं आहेत ती मग त्यांनी कशी काय आणली हे पण त्यांनी सांगावं ना. जर एखाद्या गोष्टीला वि- मोदी साहेबांनी आणला एखादा विषय तर त्याला विरोध करायचा, इथून मात्र विकास आणला मोदी साहेबांनी तर मात्र मी आणला, म्हणजे ही दो दोन भाषी जी चाललेली विषय आहेत. मग यामध्ये यावेळी शंभर टक्के मतदारांनी ठरवलेलं आहे, कारण आम्ही खेडोपाड्यामध्ये जातो, शिवापूरसारख्या दत्तक गावामध्ये गेलो साहेब, दत्तक गावामध्ये गेल्यानंतर काय व्हायला पाहिजे तर तिथली लोकांनी त्यांचा उदो उदो केला पाहिजे. तर एकही माणूस शिवसेनेमध्ये न राहता माननीय निलेशजी राणे साहेबांच्या उपस्थितीमध्ये पूर्णच्या पूर्ण शिवापूरसारख्या विनायक राऊत साहेबांनी घेतलेल्या दत्तक गावातल्या सर्व ग्रामस्थांनी आमच्या भाजप पक्षामध्ये प्रवेश केला. म्हणजे हेच त्यांचं उद्याचं शंभर टक्के जे ते उद्याचं पराभवाचं गणित जे आहे त्यांचं आणि आमचं विजयाचं गणित हे इथे शिवापूरपासून आम्ही सुरू केलेलं आहे आणि शंभर टक्के इथे विजयाचा झेंडा आम्ही फडकणार.
नक्कीच विनायक राऊत असं म्हणतात की मला अडीच लाखाचं मताधिक्य मिळणार आहे असं ते म्हणतात. यांच्यासमोर मातब्बर उमेदवार म्हणजे रवींद्र चव्हाण असतील, तटकरे असतील, भैया सावंत सामंत असतील, असे प्रमोद जठार असतील, असे मात्र मातब्बर उमेदवार. काय वाटतं नक्की माळ कोणाच्या गळ्यात पडेल?
जरा त्यांनी मा काही घडामोडी जे झाल्या आहेत ते पण त्यांनी पाहाव्यात. सगळ्यात महत्त्वाचं जो शिवसैनिक जो होता तो त्याचं चिन्ह होतं आहे ते म्हणजे धनुष्यबाण, आज त्यांच्याकडे आहे का पाहावं. त्यांच्याकडे उदय सामंतांच्या जीवावर ते निवडून आलेले, ते त्यांच्याबरोबर आहेत का पाहावं. त्यांच्याबरोबर दीपक केसरकर होते, ते त्यांच्याकडे आहेत का पाहावं. त्यांच्यावर त्यावेळी भाजप होती, ती आहेत का पाहावं. आता हे सगळं वजा करावं ना त्यांनी, वजा केला केल्यानंतर पन्नास हजार मतं तरी मिळाली ना तरी पुरे म्हणावे, काहीतरी आपण घेऊन मुंबईला जातो असं त्यांनी म्हणावं आणि गप्प जाऊन मुंबईत बसावं. बाकी काय ह्यावेळी ते निवडून येणार नाहीत, हे काळ्या दगडावरची रेख आहे.
वेंगुर्लेकर, नेमकं काय सांगाल? विनायक राऊत म्हणतायत की माझाच विजय होणार आहे आणि मी हॅट्रिक करणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे, काय म्हणताय यावर?
विनायक राऊतांनी कितीही जरी दावा केला तरी ह्या भागातनं शंभर टक्के भारतीय जनता पक्ष जो उमेदवार देईल, उमेदवार आमचा कमळावरचाच असणार आहे आणि कमळावरचा उमेदवार शंभर टक्के निवडून येणार आहे. कारण गेल्या दहा वर्षामध्ये ह्या खासदारांनी, ह्या आमदारांनी ह्या भागामध्ये केलेला दुर्लक्ष आणि लोकांची नाराजी, मगाशी रुपेश कानडेंनी सांगितलं की राणेसाहेबांच्या माध्यमातून हा जिल्हा प्रगतीपथावरती होत गेला होता आणि गेल्या दहा वर्षामध्ये ह्या जिल्ह्याला मागे खेचण्याचं काम इथल्या स्थानिक आमदारांनी, खासदारांनी केलेलं आहे. त्यामुळे आत्ता खासदारांनी कितीही बढाया मारून दे, शंभर टक्के विजय हा भारतीय जनता पक्षाचाच होईल. कारण गेल्या दीड वर्षामध्ये जवळपास सहाशे पन्नास कोटीपेक्षा जास्त निधी ह्या आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघासाठीच आणला आहे आणि आपल्या संपूर्ण जिल्ह्याचा जर विचार केला तर ती साडेतीन हजार कोटीचा निधी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी ह्या जवळपास दीड वर्षामध्ये आलेला आहे. ह्याचा जर आपण जर विचार केला तर विकास कामं फक्त भारतीय जनता पक्षच करू शकतो. सन्माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे रवींद्र चव्हाण साहेब असतील, आमचे या ठिकाणचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे सन्माननीय निलेश राणे साहेब ह्या भागातनं जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम सन्माननीय निलेश राणे साहेब करतायत. आणि लोकांचा एक विश्वास आहे की आपल्याला न्याय फक्त निलेश राणे साहेब देऊ शकतात, सन्माननीय मोदी साहेब देऊ शकतात, सन्माननीय नारायणराव राणे साहेब देऊ शकतात. आणि त्यामुळे कितीही कोणी जरी बढाया मारल्या तरी ह्यावेळी विजय आमचाच आहे.
तुमचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, यांच्यावर थेट विनायक राऊत आरोप करतायत की ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जी जमीन आहे ती गिळंकृत करतायत, सिडकोचं त्याच्यामध्ये ना लादलंय असं ते आरोप करतायत, त्याच्यावर काय कसं बघताय?
पत्रकार मित्र, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. तर जमीन कोणाची जरी माझी जमीन असली तरी माझी जमीन माझ्या परवानगीशिवाय कोणी घेऊ शकत नाही, वस्तुस्थिती आहे. त्यामुळे सिडकोसारखी एखादी संस्था ह्या भागामध्ये येऊन जर प्रकल्प करत असेल, जर लोकहितवादी प्रकल्प करत असेल, लोकांना त्याच्याबद्दल चांगला रोजगार जर मिळत असेल, असं जर प्रकल्प शासनाच्या माध्यमातून येत असतील तर स्थानिक ग्रामस्थ म्हणून आम्ही त्याचा निश्चितपणे स्वागत करतो. परंतु ह्या बाबतीमध्ये कुठल्याही ग्रामस्थावरती किंवा स्थानिकावरती अन्याय होणार नाही ही पण जबाबदारी आम्ही घेऊच, कारण कुठल्याही प्रकारचा लोकांची संमती घेतल्याशिवाय त्या ठिकाणी प्रकल्प प्रकल्प होणार नाहीत. त्यामुळे विनायक राऊतांसारखं आता तुम्हाला एक माहिती आहे की दिवा जास्त पेटतो कधी तर तो विजायला आल्याच्यानंतर पेटतो, तशी त्यांची फडफड सुरू आहे, शेवटची फडफड आहे. त्यामुळे ते काहीतरी बरवत चाललेले आहे, त्यांच्यावरती लक्ष आपण देऊ नका.
काय वाटतं, विनायक राऊतांचा पराभव नक्की आहे?
शंभर टक्के एकशे एक टक्के पराभव आहे. आणि त्यांचं मला वाटतं त्यांनी डिपॉझिट वाचवावं आपलं, कारण आता मगाशी रुपेश कांडेने तुम्हाला सांगितलं आहे की ह्या भागातनं आपण आता बघितलं तर मागच्या वेळी त्यांनी खासदारकी लढवली त्यावेळी त्यांचे मूळ भाजप त्यांच्याबरोबर होतं, त्याचबरोबर शेखर निकम त्यांच्याबरोबर आता नाही आहेत, उदय सामंत आता त्यांच्याबरोबर नाही आहेत, इथे दीपक केसरकर त्यांच्याबरोबर नाही आहेत. म्हणजे सगळे जे लोक होते ते पूर्वी त्यांच्याबरोबर होते, त्यामुळे ते निवडून आलेले होते. आता जर बघितलं त्यांनी तर आता त्यांच्याकडे धड चिन्ह पण नाही आहे. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये विनायक राऊतांनी निवडून येण्याचं स्वप्न बघूच नाही, त्याने आता आपला गाशा गुंडाळावा आणि घरी बसावं.
Live मराठीसाठी गुरुप्रसाद दळवी, सिंधुदुर्ग.